Simplified चालू घडामोडी year book 2024 यामधील आपण बघणार आहोत टॉपिक आर्थिक घडामोडी. या अगोदर आपण 2023च्या आर्थिक घडामोडी पूर्ण बघितल्या. आता आपण 2024च्या संपूर्ण आर्थिक घडामोडी बघणार आहोत. तर बघू शकता, 2024च्या संपूर्ण आर्थिक घडामोडी टॉपिक वाईज आपण बघणार आहोत सर्व. तर आता इथं IMP काय आहे? IMP घटक जे आहे ते म्हणजेच काय, 3 ऑगस्ट 2023 रोजी सार्वजनिक उपक्रम विभागाने ऑइल इंडिया लिमिटेडला महारत्नाचा दर्जा दिलेला आहे. IMP आहे. ऑइल इंडिया लिमिटेड OIL ही महारत्न दर्जा प्राप्त 13वी कंपनी ठरली. IMP. 5 कंपन्यांना नवरत्न दर्जा. सार्वजनिक उपक्रम विभागाने 2023मध्ये एकूण 5 केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना नवरत्न दर्जा बहाल केला. तर कोणकोणत्या 5 कंपन्या आहेत? तर ONGC विदेश लिमिटेड, दुसरा आहे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स, तिसरा आहे रेल्वे विकास निगम लिमिटेड, चौथा आहे इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड, पाचवा आहे RITES limited. आता नवरत्न दर्जा प्राप्त कंपन्याची संख्या आता 16 झाली. किती झाली? 16 झाली. 2023मध्ये किती झाली? 16 झाली. IRCON ही 15वी तर RITES ही 16वी नवरत्न दर्जा प्राप्त कंपनी ठरली. IMP आहे हे. SECIला मिनीरत्न दर्जा. Solar Energy Corporation of India Limited SECI 10 April 2023 रोजी मिनीरत्न श्रेणी 1 दर्जा प्रदान करण्यात आला. तर महारत्न आता 2023नुसार महारत्न कंपन्या 13, नवरत्न कंपन्या 16, मिनीरत्न 1 कंपन्या 57, मिनीरत्न 2 कंपन्या 11, म्हणजे संख्या महारत्नाची 13, नवरत्न 16, मिनीरत्न 1 57, मिनीरत्न 2 11 अशा प्रकारे. देशातील पहिले UPI ATM, IMP आहे सर्वात. तर बघू शकता, हिताची पेमेंट सर्व्हिसने व्हाईट लेबल ATM WLA म्हणून देशातील पहिले UPI ATM सुरू केले. नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या सहकार्याने, IMP, कोणाच्या सहकार्याने? NPCI, National Payment Corporation of इंडियाच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या या ATMचे 5 सप्टेंबर 2023 रोजी कुठं तर मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये सादरीकरण करण्यात आले. मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्टमध्ये सादरीकरण, IMP.
IMP आहे. UPI payment मर्यादा 5 लाख रुपये, IMP. अजून एक IMP point आपण बघणार आहोत. जागतिक आर्थिक मंच परिषद 2023. जागतिक आर्थिक मंच परिषद 2023. ठिकाण Davos, Switzerland. Davos, Switzerland. Theme cooperation in a fragmented world. IMP आहे. फक्त काय विचारण्यात येणार आहे आपल्याला? ठिकाण आणि theme. Davos, Switzerland. Theme cooperation in a fragmented world. IMP आहे, लक्षात ठेवा. PM Mitra park. PM Mitra park भारताला कापड उत्पादन आणि निर्यातीसाठी जागतिक केंद्र बनवण्याच्या सरकारच्या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. 7 PM मित्र पार्क्स कुठे कुठे आहे? मध्य प्रदेशमध्ये धार, गुजरातमध्ये नवसारी, महाराष्ट्रामध्ये अमरावती, कर्नाटकामध्ये कलबुर्गी, उत्तर प्रदेशमध्ये लखनौ, तेलंगणामध्ये वारंगल, तामिळनाडूमध्ये विरुधुनगर. PM Mitra, PM mega integrated textile regions and apparel. अंमलबजावणी वस्त्रोद्योग मंत्रालय. एकूण खर्च 4445 कोटी रुपये. उद्देश भारताला संयुक्त राष्ट्रांचे शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक 9 साध्य करण्यास मदत करणे, लवचिक पायाभूत सुविधा तयार करणे, शाश्वत औद्योगिकरणाला आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देणे. आणि त्याचप्रकारे योजनेअंतर्गत केंद्र सरकार प्रत्येक ग्रीनफील्ड मित्र पार्कसाठी 500 कोटी आणि प्रत्येक ब्राऊनफील्ड पार्कसाठी 200 कोटी रुपयापर्यंतच्या सामान्य पायाभूत सुविधांच्या विकासासाठी भांडवल सहाय्य प्रदान करेल. हे IMP आहे. कोणतं? PM मित्र पार्क. यामध्ये आपल्याला काय विचारू शकता? PM मित्र पार्कचे जे सात शहर किंवा राज्य आहेत ते विचारू शकता. मध्य प्रदेशमध्ये धार, गुजरातमध्ये नवसारी, महाराष्ट्रामध्ये अमरावती, कर्नाटकमध्ये कलबुर्गी, उत्तर प्रदेशमध्ये लखनौ, तेलंगणामध्ये वारंगल, तामिळनाडूमध्ये विरुधुनगर. IMP काय आहे? अंमलबजावणी वस्त्रोद्योग मंत्रालय, एकूण खर्च 4445 कोटी आणि उद्देश, बस एवढंच विचारतात, त्यापुढे काय विचारत नाही. आता इजिप्त न्यू डेव्हलपमेंट बँकचा सदस्य, IMP आहे, असा प्रश्न विचारू शकता. 22 मार्च 2023 रोजी अधिकृतपणे ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकचा सदस्य कोण झालेला आहे? तर इजिप्त आहे. इजिप्त हा देश न्यू डेव्हलपमेंट बँकचा सदस्य झाला आहे, IMP.
2000 रुपयांची नोट झाली बंद. आता याच्यावर आपल्याला 2000 रुपयाची जी नोट आहे त्याची वैशिष्ट्ये यावर प्रश्न येऊ शकतो. तर आपण बघणार आहोत नोटेची वैशिष्ट्ये, IMP. पहिला आहे, दृष्टीहीनांना चलन ओळखण्यात मदत करण्यासाठी त्यावर ब्रेल प्रिंट आहे. दुसरा आहे, मागच्या बाजूला मंगळयानाचा एक आकृतिबंध आहे. तिसरा आहे, तसेच स्वच्छ भारत अभियानाचा लोगो आणि टॅगलाईन दिली आहे आणि 17+1 भाषांमध्ये रक्कम लिहिलेली. तर IMP काय आहे? ब्रेल प्रिंट, मंगळयान, स्वच्छ भारत अभियान, लोगो आणि टॅग, नंतर 17+1 भाषांमध्ये रक्कम लिहिली. अशा प्रकारे 2000 नोटेची वैशिष्ट्ये आहे. सुरत डायमंड बोर्सचे उद्घाटन. जगातील सर्वात मोठे व्यापारी संकुल असलेल्या सुरत डायमंड बोर्सचे 17 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. सुरतजवळील खाजोड गावातील 35.54 एकर जागेवर सुरत डायमंड बोर्सची उभारणी. तर कुठं झालेली आहे उभारणी? उभारणीच विचारू शकतात पेपरमध्ये. तर IMP सुरतजवळील खाजोड गावात, खाजोड गावात, सुरतजवळील, IMP. SSCवर नोंदणी होणारी पहिली स्वयंसेवी संस्था. तर पहिली नोंदणीकृत संस्था होण्याचा मान बंगळुरूच्या SGBS उन्नती फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेने मिळवलेला आहे. कोणता? तर SGBS उन्नती फाउंडेशन या संस्थेने हा मान मिळवला. नागपूरमध्ये लॉजिस्टिक पार्क. आता नागपूरमध्ये मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने DC multimodal park लिमिटेडसोबत करार केलेला आहे. प्रश्न असा येऊ शकतो की नागपूरमध्ये मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क उभारण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? तर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने DC multimodal park लिमिटेडसोबत करार केला, IMP. आणि गुंतवणूक तर या प्रकल्पासाठी 673 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे, IMP. आता पुढील प्रश्न आपल्याला असा विचारू शकतात की एक भारत साडी वॉकथॉन चे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? तर मुंबई येथे. देशातील सर्वात मोठी एक भारत साडी वॉकथॉन मुंबई येथे त्याचे आयोजन करण्यात आलेले आहे, IMP. आता पुढील प्रश्न आपल्याला असा विचारू शकतात की 27वी जागतिक गुंतवणूक परिषद कुठे पार पडली? तर नवी दिल्ली येथे. तर बघू शकता आपण, 11-14 डिसेंबर 2023 या कालावधीत यशोभूमी नवी दिल्ली येथे 27वी जागतिक गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली. राष्ट्रीय गुंतवणूक प्रोत्साहन आणि सुविधा संस्था आणि World Association of Investment Promotion एजन्सीज यांनी या परिषदेचे आयोजन केले. गुंतवणूकदारांचे सशक्तीकरण भविष्यातील वाढीसाठी IPES ही या परिषदेची थीम आहे. थीम विचारतात IMP. Theme काय आहे? तर गुंतवणूकदारांचे सशक्तीकरण भविष्यातील वाढीसाठी IPES. आणि भारतात पहिल्यांदा या परिषदेचे आयोजन करण्यात आले, म्हणून IMP आहे हे टॉपिक. हा जो मुद्दा कशावरून IMP आहे? तर भारतात पहिल्यांदा या परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. 27वी जागतिक गुंतवणूक परिषद यशोभूमी नवी दिल्ली येथे भरवण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे IMP आहे. अजून एक IMP म्हणजे पहिली बुलेट ट्रेन टर्मिनल. भारताचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी 14 डिसेंबर 2023 रोजी अहमदाबादमध्ये भारतातील पहिल्या बुलेट ट्रेनसाठी बांधलेल्या टर्मिनलची झलक शेअर केली. तर आपल्याला काय विचारू शकतात? अहमदाबादमध्ये पहिले बुलेट ट्रेन टर्मिनल, त्याचे नाव काय आहे? तर Sabarmati multi modal transport hub. Sabarmati multi modal transport hub IMP आहे. अजून एक IMP म्हणजे आयकर कार्यालयाचे उद्घाटन. केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री निर्मला सीतारमन यांनी 24 नोव्हेंबर 2023 रोजी कोचीमध्ये आयकर भवनाचे उद्घाटन केले. कुठे केले? कोचीमध्ये. IMP कोचीमध्ये. लेप अहेड उपक्रम. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस कृष्णन यांनी अलीकडे लेप अहेड उपक्रम सुरू केला. कोणते मंत्रालय? तर इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. आता पुढील आपण बघणार आहोत, तर सहयोगी उपक्रम हे कोणामधला आहे? तर Software Technology Park of India STPI आणि the Indian Entrepreneurs TIE Delhi NCR यांच्यातील हा सहयोगी उपक्रम आहे. IMP आहे. Software Technology Park of India आणि the Indian Entrepreneurs Delhi NCR यांच्यातील सहयोगी उपक्रम. मुंद्रा बंदर. अदानी पोर्ट्स आणि सेझ लिमिटेडचे प्रमुख बंदर मुंद्रा बंदर हे भारतातील पहिले खाजगी बंदर आणि सर्वात मोठे कंटेनर बंदर आहे. IMP. आता IMP आहे electronics bank guarantee. HSBC India National e Governance Service लिमिटेडच्या सहकार्याने व्यापार वित्त डिजिटल करण्यासाठी electronic bank guarantee EBGS सेवा सुरू केल्या. यासह HSBC India ही EBGS offer करणारी भारतातील पहिली विदेशी बँक ठरली. कोणती बँक? तर HSBC India. HSBC India ही बँक भारतातील पहिली विदेशी बँक ठरली. आधार लिंक जन्मनोंदणी. नागालँड हे आधार लिंक जन्मनोंदणी सुरू करणारे ईशान्य क्षेत्रातील पहिले राज्य ठरले आहे.
जगातील पहिला स्वयंचलित निधी. सावर्थने the add Astra fund हा जगातील पहिला पूर्णपणे स्वयंचलित निधी हैदराबाद, तेलंगणा येथे सुरू केला. APART, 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 Advanced Process Automation and Research Technology he artificial intelligence संशोधन प्रणाली वापरण्यात आली आहे. IMP. AU Small Finance Bank video banking सुविधा मोफत देणारी भारतातील पहिली बँक. AU ही भारतातील सर्वात मोठी लघुवित्त बँक आहे. तसेच एअरटेल पेमेंट्स ही इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली भारतीय बँक आहे. पायाभूत सुविधा वित्तपुरवठा ब्रिज. पायाभूत सुविधा वित्तपुरवठा ब्रिज. नीती आयोग आणि लंडन शहर यांच्या संयुक्त विद्यमानाने हा सहयोगी उपक्रम सुरू करण्यात आला. नीती आयोग आणि लंडन शहर. ग्रीन बॉन्ड बघणार आहोत आपण. इंदूर महानगरपालिका ग्रीन बॉन्ड जारी करणारी देशातील पहिली नागरी संस्था बनली. IMP. पहिला नगरपालिका बॉन्ड इंडेक्स नॅशनल स्टॉक एजन्सीने NSE 24 February 2023 रोजी बंगळुरू येथे देशातील पहिला IBMX हा नगरपालिका बॉन्ड इंडेक्स सुरू केला आहे. भारतातील पहिला म्युनिसिपल बॉन्ड अहमदाबाद महानगरपालिकेने 1998मध्ये जारी केला. IMP काय बघायचं आहे आपल्याला? पहिला नगरपालिका बॉन्ड इंडेक्स बंगळुरू येथे IBMX हा बॉन्ड सुरू केला. नंतर BSE आणि UN woman इंडियाने 6 मार्च 2023 रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज येथे फाईन एम्पावर हा नवीन कार्यक्रम सुरू केला. तर प्रश्न काय येऊ शकतो की फाईन एम्पावर कार्यक्रम कोणी सुरू केलेला आहे? तर BSE आणि UN woman इंडियाने. तसेच भोपाळ ठरले पहिले शहर. शाश्वत विकास उद्दिष्टांच्या दिशेने प्रगतीचा मागोवा घेणारे भोपाळ हे पहिले भारतीय शहर. नंतर रोजगार हमी कार्यक्रम कल्याण निधी स्थापन करणारे केरळ हे पहिले राज्य ठरले. तसेच देशातील पहिला defence fund HDFC Asset Management Company Limited, HDFC AMC या फंडाची सुरुवात केली.
ONGC ठरली पहिली कंपनी. तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ लाचलुचपत प्रतिबंधन व्यवस्थापन प्रणालीसाठी ABMS, Anti Bribery Management System प्रमाणपत्र प्राप्त करणारी भारतातील पहिली केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी CPSE ठरली आहे. IMP. आणि तसेच कार्बन क्रेडिट ट्रेडिंग स्कीम. ऊर्जा मंत्रालयाने 30 जून 2023 रोजी कार्बन क्रेडिट ट्रेडिंग स्कीम 2023 अधिसूचित केली. भारतातील पहिले देशांतर्गत नियंत्रित कार्बन क्रेडिट ट्रेडिंग मार्केट विकसित केले जाईल. आता IMP काय आहे? ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या वैधानिक संस्था ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सीने, BEE ही, BEE म्हणजेच काय? ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सीने ही योजना तयार केली. प्रश्न काय येऊ शकतो? ही योजना कोणी तयार केली आणि कोणत्या मंत्रालयाद्वारे? ऊर्जा मंत्रालयाद्वारे ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सीने योजना तयार केली. IMP.